बोला ना हेमाताई, काही कोणाला बोलत होत्या, सांगत होत्या का?
नमस्कार ताई, आत्मवंदन. रोजचं खूप छान क्रिया चालली ही, मला खूप आनंद मिळतोय. आणि तुम्ही जसजसं हनुमंताचं प्रत्येक हे घेताय, नावाबरोबर आपण वर वर जातोय, तस तसं असं स्फुरण आल्यासारखं होतं, म्हणजे छान वाटते खूप. धन्यवाद.
नमस्कार ऋताताई. मला ना स्वाधिष्ठान चक्रावरती असताना एक अशी सुंदर जागा दिसली जिथे खूप सारी झाडं होती, छान तळं होतं आणि त्या तळात चमकणार असं खूप असं ऊर्जादायी पाणी होतं आणि खूप सुंदर जागा होती ती. मला नाही माहिती ती कुठली जागा आहे किंवा काय, मला असं काही क्लिक नाही झालं की ती अशी मी बघितलेली जागा आहे. पण ती ना जागा एकदम खूप प्रसन्न आणि ऊर्जादायी होती. एकदम वेगळंच तिथे ॲटमॉस्फिअर होतं. आणि मी बराच वेळ तिथेच थांबली ॲक्चुअली. आणि मग नंतर हळूहळू वरती आली, पण त्याच्यात ही उठली म्हणून मिस केलं बाकीचं. पण ती प्लेस खूपच छान होती. आठवत नाही आता काय होती ती प्लेस, पण खूप छान होती. आणि मणक्यावरती आणि ह्याच्यावरती खूप प्रेशर आणि खूप ऊर्जा होती असं जाणवत होतं मणक्यावरती स्पेशली मला. त्यामुळे खूप छान होता अनुभव, मस्त.
मारुतीराया जिथे आहेत त्या जागेशी आपण कनेक्ट होतो. ज्याचं ज्याचं उच्चारण आपण करता त्यावेळेला आपल्याला लक्षात येत असेल की ती जागा आहे ती दिव्य आहे, तिथली अनुभूती ही वेगळी आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला इथेच अनुभवायला मिळतात. असं मास्टर्स कोणी अजून बोलणार आहे का?
नमस्कार ताई, मी बोलू?
हा, नमस्कार ताई, बोला.
हा हा, मला स्वाधिष्ठानवर आपण जेव्हा गेलो ना तेव्हा असे खूप डोंगर आणि असं एक कळस दिसला चमकणारा, पण ते खूपच अगदी कमी, म्हणजे एक क्षणभरच दिसलं ते. परत मी प्रयत्न केला पण ते काय परत दिसलं नाही. आणि नंतर स्वाधिष्ठानवर थोडासा असा केशरी रंग असा अशी छटा दिसते, अशी चंद्रासारखी, ते ऑरेंज कलरची छान ते होतं बऱ्याच वेळ, पण ते कळस अगदी थोडा वेळ दिसला आणि खूप चेहरे दिसले नंतर. खूप छान, म्हणजे खूप ऊर्जा होती आणि हातातून आणि पायातून खूप ऊर्जा अशी येत होती, ते ते खूप जाणवत होतं चांगलं. खूप छान ताई, धन्यवाद.
धन्यवाद अर्चना ताई. एकच अनुभव घेतला आणि अर्चनाने. <laughs> Thank you, thank you, thank you ताई.
आत्मवंदन ताई, आज मला आज भोरा जाणवत होता, तुम्ही म्हटले ना तसं स्वादिष्टान चक्रावर भोरा जाणवत होता आणि मला ईशान चक्रावर मला आता पण अत्तराचा वास येतोय आणि तेव्हापासून अत्तराचा वासच यायला सुरुवात झाली होती. खूप छान वाटलं, धन्यवाद.
हा, बोला.
हा लहान मुलांच्या शरीरात जेव्हा हीट होते तेव्हा ती कमी होण्यासाठी काही सांगू शकता का? मग धैर्याला नाही, ते रांजणवाडी आली ऍक्च्युली.
रांजणवाडी आली आहे का? आपण अभिमंत्रित करून द्या ना पाणी. आणि हा, आपण सकाळी उठल्यावर आपल्या जसं थुंका हातात घेऊन आपल्या डोळ्यांना जर लावलं तर सगळे डोळ्यांचे विकार जे असतात ना ते निघून जातात. जर ती रांजणवाडी आली आहे तर तिचाच थोडासा याचा भाग तिच्या डोळ्यांना लावून द्यावा, म्हणजे तिला एकदम बरं वाटेल. ठीक आहे ममता?
तेव्हा काही देता येणार नाही ना मेडिसिन्स वगैरे, तर म्हणून.
मेडिसिन्स देण्याची गरजच नाहीये. हा.